सर्व बंधू भगिनींना मी S P Bankar YouTube channel आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपणाला कीर्तन चाल काळी चारवरती देण्याचा प्रयत्न करणार आहे. समजेल अशा भाषेमध्ये मी देणार आहे. तर आपणास आवडल्यास आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण पहिले आरोह अवरोह बघून घेऊया. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. याचं नोटेशन बघा. काळी चारवर मी सुरुवात होते आणि मी मध्याला घेतलेलं आहे. माझ्या दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये मी काळी सहावरून सुरुवात केलेली होती, ते मी लास्टला दा दाखव सांगतो. आणि आता काळी चारचं म मध्यमवरती बघा. आता रूप पाहता सा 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 सा, रूप पाहता लोचनी रे सानी, लोचनी रे सानी. पुन्हा एकदा बघा. रूप पाहता लोचनी सा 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 रे सानी, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख ध प म, सुख ध प म झाले म प झाले ओ, ओला ध घ्यायचा आहे. झाले ओ साजनी, पुन्हा धनी सा धनी सा, एकंदरीत सुख झाले ओ साजनी, ध प म म प ध ध नि सा. पुन्हा बघा. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सा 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 रे सा नी ध प म प म ध ध नी सा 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 रे सा नी ध प म म प ध ध नी सा. हा पहिला अंतरा. आता पुढील बघा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. इथे जर थोडंसं फास्ट आहे तर बघा व्यवस्थित. तो हा विठ्ठल बरवा, तो हा तो सॉरी तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सा नी सा रे रे सा रे ग ग रे सा रे रे सा नी सा सा नी सा रे रे सा रे ग ग रे सा रे रे सा नी सा. थोडंसं विस्तृतमध्ये सांगतो मी तुम्हाला. तो हा सा नी विठ्ठल सा रे रे बरवा सा रे ग बरवा, तो हा ग रे माधव सा रे रे बरवा सा नी सा, तो हा विठ्ठल सा नी सा रे रे सा नी सा रे रे, तो हा विठ्ठल बरवा सा रे ग बरवा सा रे ग, तो हा माधव ग रे सा रे रे बरवा सा नी सा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. हे महत्वाचं जमलं पाहिजे, कारण याच्यामध्ये एवढीच ट्रिक आहे. बाकीचं तर पहिल्या अंतराचं सोपं नोटेशन, पण हेच जरा अवघड वाटणार आहे, म्हणून हे लक्षात घ्या. पुन्हा पुन्हा एकदा मी सांगतो. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो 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 सॉरी सॉरी तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. पुन्हा आणखीन तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहतासारखं घ्यायचं, सेम नोटेशन तसंच रूप पाहतासारखं उतरणीला घ्यायचं. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सा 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 रे सा नी ध प म म प ध ध नि सा. सा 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 रे सा नी ध प म म प ध ध नि सा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. आता पुढचे चरण सेम रूपपातासारखंच घ्यायचं. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. सा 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 रे सा नी ध प म म प ध ध नि सा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. ती म्हणायचं असेल त्यांनी काळी सहा सहा वरून म्हणजे षडजवरून चालू करू शकता. माझा आवाज जास्त चालत नाही म्हणून मी खाली काळी चार वर घेतलंय मध्यमला. आता हे बघा, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरात लवकरच. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय हरी.